शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात मान्सूननं पुन्हा एकदा रौद्र रूप धारण केलं आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेली शक्तिशाली हवामान प्रणाली आता राज्याच्या दिशेनं सरकत असून पुढील चोवीस तास अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. आज अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. पाहूया या प्रणालीचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा आहे. सर्वात आधी या पावसामागील कारणं समजून घेऊया. बंगालच्या उपसागरात उत्तर आंध्र प्रदेश आणि दक्षिण ओडिशाच्या किनारपट्टीजवळ जे कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याची तीव्रता आता वाढली आहे. ते आता तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित झाले आणि पुढील बारा तासांत त्याची तीव्रता आणखी वाढून ते डिप्रेशनमध्ये रूपांतरित होईल. ही प्रणाली आता आपल्या राज्याच्या दिशेनं विशेषतः विदर्भाकडे सरकत आहे. याचबरोबर मान्सूनचा आस असलेला पट्टा देखील विदर्भापासून गुजरातपर्यंत विस्तारला आहे. या शक्तिशाली प्रणालींमुळेच राज्यात पावसाचा जोर वाढला आहे. आता पाहूया सध्याची स्थिती काय आहे. आज सकाळी सव्वा आठ वाजताच्या सॅटेलाईट इमेजिंगनुसार बुलढाण्याचा दक्षिण भाग, हिंगोली, वाशिमचे पश्चिम भाग आणि नांदेडच्या अनेक भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग दाटून आले आहेत. धाराशिव आणि सोलापूरमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे ढग आहेत. जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्येही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. धुळ्याच्या उत्तर भागांमध्ये आणि अमरावती अकोल्याच्या सीमावर्ती भागांतही पावसासाठी पोषक ढग तयार झाले आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याकडेही चांगला पाऊस देणारे ढग सक्रिय आहेत. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच येत्या चोवीस तासांच्या अंदाजाकडे. सर्वात आधी ज्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे ते जिल्हे लक्षात घ्या. कोकण किनारपट्टीवरील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरचा घाटमाथा या संपूर्ण पट्ट्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसेल. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. यानंतर विदर्भ आणि मराठवाड्यातील ज्या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे ते जिल्हे म्हणजे वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि अमरावती. या जिल्ह्यांमधील बहुतांश भागांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. ज्या ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार सरींची शक्यता आहे ते जिल्हे म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगरचे पूर्व भाग, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे उत्तर आणि पूर्वेकडील भाग, धुळे, नंदुरबार तसेच भंडारा आणि गोंदिया. या भागांमध्ये पाऊस सर्वदूर नसला तरी काही ठिकाणी जोरदार सरी बरसतील.
शेवटी ज्या भागांमध्ये तुलनेनं कमी पाऊस असेल ते म्हणजे नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांचे पश्चिम भाग. या ठिकाणी मध्यम आणि काही वेळासाठी जोरदार मान्सून सरींची शक्यता आहे. तर अहिल्यानगर, पुणे, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूरचे अंतर्गत भाग आणि सोलापूरच्या पश्चिम भागात हलका किंवा हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीनं पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.